Firang season two. लेखिका Gauri Patwardhan. भाग पाचवा. For the beautiful eyes of Meera only असं देखण्या अक्षरात लिहिलेली चिठ्ठी मीराने उलटी सुलटी करून बघितली आणि मग अलगद त्याला बांधलेली नाजूक रिबीन सोडली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की त्या हँडमेड पेपरला एक हलकासा सुगंध होता, पावसाळ्यातल्या ओल्या गवतासारखा, तापलेल्या जमिनीवर पडलेल्या पावसाच्या पहिल्या थेंबासारखा वेड लावणारा सुगंध, जॉनचा सुगंध. मीराने कॉलेजला असल्यासारखी ती चिठ्ठी घाईघाईनं शॉर्ट्सच्या खिशात टाकली. तिला काहीही करून आईला ती चिठ्ठी दिसू द्यायची नव्हती, नाहीतर तिने हजारो प्रश्न विचारले असते. तिने ती चिठ्ठी खिशात ठेवली आणि आईचा प्रश्न कानावर आलाच. काय पार्सल आलंय ग? असं विचारत ती स्वयंपाकघरातून हॉलमध्ये आली आणि त्या बुकेकडे बघत उभी राहिली. अय्या, काय सुंदर फुलं आहेत, कोणी पाठवली ग? जॉननी. मला दुसरं कोण फुलं पाठवणार? असं म्हणत मीरा घाईघाईने तिच्या खोलीकडे जायला वळली. शर्मिलाला सांग ना मला चहा ठेवायला, मी आलेच ब्रश करून. असं म्हणून मीरा घाईघाईने तिच्या खोलीत गेली. तिने खोलीचं दार आतून लावून घेतलं आणि मग हळूच शॉर्ट्सच्या खिशातून चिठ्ठी काढली. तेव्हा तिचे हात अक्षरशः थरथरत होते. चिठ्ठीच्या वरच्या इंग्लिश अक्षरा इतकंच आतलं मराठी अक्षर सुंदर होतं. त्यात मध्ये मध्ये काही इंग्लिश वाक्यही दिसत होती. डिअरेस्ट मीरा, पत्रातून माझे डोळे पण पाठवता आले असते तर किती छान झालं असतं नाही? मग सकाळी सकाळी हे पत्र वाचणारा तुझा चेहरा मलाही दिसला असता आणि तुझ्या एक्सप्रेशन्समधून मला माझं उत्तर मिळून गेलं असतं. पण आता मात्र मला तुझ्या मेसेजची वाट बघायला लागणार. मला हे ठरवता येत नव्हतं की आधी तुझी माफी मागावी का आधी माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते सांगावं. पण मग मी ठरवलं की आधी तुझी माफी मागितली पाहिजे, कारण माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते तुलाही माहिती आहे आणि मलाही. तू माझ्यापासून दूर जाशील किंवा तुला परत कोणीतरी काहीतरी करेल याची मला फार भीती वाटते आणि त्याच भीतीमुळे मी तुझ्याशी गेले काही दिवस फार वाईट वागलो. But that is still not justify.
Sample complete. Ready to continue?